कुप्पमला गेलो होतो, द्रविडियन युनिव्हर्सिटीला. त्यांना हिंदीसुद्धा बोलता येत नाही. त्यांची तेलुगू तमिळ असेल ती आपल्याला कळत नाही आणि आपली हिंदी त्यांना कळत नाही, मराठी तर लगेच कळत नाही. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला इंग्रजी फार मोठं सहकार्य मिळतं. म्हणून इंग्रजीला आयुष्यामध्ये दुर्लक्षित करून चालू नका. इंग्रजी हा तुम्हाला, मग ते तुमचं सायन्स असेल, तुम्ही आजचं जे काही हायर education म्हणत असाल ते जवळपास इंग्लिशमधून आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला जर उत्कृष्ट आणि छानपैकी जर काय असतं, जनरली आपण आता एक सहज पाहतो एखाद्या समाजामध्ये मराठीमध्ये आपण तज्ज्ञ आहात, आपली मातृभाषा आहे, एखाद्या विषयात खूप सारे पारंगत असतात, पण एखाद्या ठिकाणी एखाद्या व्यक्तीनं जर तुम्हाला 4 वाक्य किंवा 10 वाक्य इंग्रजी बोलायला लागला तर सगळ्यांचे लक्ष त्याच्याकडे जातं. आणि हेच म्हटलं जातं, बापरे खूपच शिकलेला वाटतं, इंग्रजी बोलतो फाटफाट. म्हणजे इंग्रजीचं आजही तेवढं प्रभुत्व आहे. आपण इतर विषयात जर पारंगत असो तर ते फार लोक ऐकत नाहीत, पण याच्याशी मात्र त्यांची आजही त्याची छाप आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना अशी विनंती करेन आजच्या प्रसंगी की सर्वांनी इंग्रजीकडे दुर्लक्ष करू नका, कारण इंग्रजी हा आजच्या educationचा किंवा फ्युचरचा हा बेस आहे. आणि ज्याच्याकडं या भाषेचं ज्ञान असेल तो शक्यतोवर कुठेही कमी पडणार नाही असं मला वाटतंय. तर मित्रो, मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाचे आभार मानतो आणि तुम्हीही मला ऐकून घेतलं. बोलण्यासारखं खूप आहे, इंग्रजीवर जसं बोलायचं म्हणलं तर खूप आहे, पण तुम्ही समजदार आहात. समजदार वालों को इशारा काफी होता है असं बोलतात, तर तुम्हाला ते समजलं असेल. आणि म्हणून मला या ठिकाणी जो बोलण्याची संधी दिली, पुन्हा एकदा मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि तुम्ही मला ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचेही आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.